नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. बंजारा ब्रिगेडच्या नवीन नियुक्त्या जाहीर. बंजारा ब्रिगेडच्या युवा मराठवाडा अध्यक्षपदी स्वप्नील चव्हाण नाईक यांची तर बंजारा ब्रिगेड छत्रपती संभाजीनगर जिल्हा संघटकपदी शैलेश भाऊ जाधव यांची निवड करण्यात आली आहे. यासोबतच वाळूज महानगर अध्यक्षपदी कृष्णा राठोड तर महिला अध्यक्ष महानगर अध्यक्षपदी सागराताई राठोड व वाळूज महानगर युवा अध्यक्षपदी अजय जाधव तर युवा जिल्हा सचिवपदी शरद जाधव, वाळूज महानगर विद्यार्थी आघाडीच्या अध्यक्षपदी भागवत जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. सविस्तर वृत्त असे की सामाजिक क्षेत्रात कार्य करणारी संघटना बंजारा ब्रिगेड या वाळूज महानगरस्तरीय बैठक पदाधिकारी बैठक शांततेत व उत्साहाने पार पडली. यावेळी बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी यावेळी जाहीर करण्यात आल्या. बंजारा समाजाच्या मान सन्मान, न्याय, हक्क, अधिकाराचा लढा देण्यासाठी अहोरात्र झटणारी ही संघटना असून समाजातील लोकांना एक आधार मिळावा या एकमेव उद्देशाने ही संघटना कार्यरत आहे. समाजात होणारे अन्याय, अत्याचार यांना वेळोवेळी वाचा फोडून त्या विरोधात आवाज उठवण्याचे काम बंजारा ब्रिगेड करत असते आणि या नवीन पदाधिकाऱ्यांवर जबाबदारी देऊन संघटनेच्या कामात आणखी बळकटी आणण्यासाठी काल पदाधिकारी बैठक घेण्यात आली. यावेळी बंजारा ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष PD भाऊ राठोड, जिल्हा अध्यक्ष संतोष राठोड, विद्यार्थी आघाडी मराठवाडा अध्यक्ष सुमित पवार, युवा आघाडी जिल्हा अध्यक्ष लल्ला उर्फ कृष्णा राठोड यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवीन पदाधिकाऱ्याचे निवड करून त्यांच्या मोठ्या उत्साहाने सत्कार करण्यात आला.
ग्रीन झोन येथे बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड यांच्या उपस्थितीमध्ये तसंच जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ राठोड व आपले विद्यार्थी आघाडीचे मराठवाड्याचे अध्यक्ष सुमित पवार तसंच युवक अध्यक्ष लव कृष्णा भाऊ राठोड यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज माझी बंजारा ब्रिगेड मराठवाडा युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसंच मी सर्वांना सांगू इच्छितो की ह्या पुढं या सामाजिक संघटनेचं मी एक महाराष्ट्राचा युवक प्रतिनिधी म्हणून प्रत्येक घराघरामध्ये या संघटनेचं काम पोचवून व आमच्या संघटनेचे जे मूलमंत्र आत्ता सुमित भाईंनी तुम्हाला सांगितलेले, या मूलमंत्रानुसार आम्ही एक महाराष्ट्रभर युवकांमध्ये एक सामाजिक प्रेरणा स्थापन करू. धन्यवाद.